हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Arthritis. आर्थरायटिसच्या मराठीत अर्थ संधिवात, सांधेदुखी, संधिशोथ किंवा शरीरातील सांध्यावरील सूज व त्याची वेदना होत आहे. आर्थरायटिसला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, It is unclear why some people develop arthritis. दुसरा वाक्य आहे, Fish oil are supposed to help relieve arthritis. तिसरा वाक्य आहे, Arthritis had distorted her fingers. चौथा वाक्य आहे, He's eighty and crippled with arthritis. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.